अनेक वेळा एखादी सत्य घटना घडते आणि मग त्यावर आधारित चित्रपट येतो. मात्र आजच्या कहाणीमध्ये चित्रपट एकोणीसशे एक्क्याण्णवला आला आणि त्यावर आधारित की काय एक सत्य घटना, एक थरारक घटना प्रत्यक्षात घडली. फूल बने अंगारे एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये प्रदर्शित झालेला हा एक हिंदी चित्रपट. अभिनेत्री रेखाचा हा चित्रपट आहे. यात नायिकेवर बलात्कार होतो आणि तिच्या पतीची हत्याही होते. त्यानंतर ती तिच्या बलात्काराची आणि खुन्यांचा बदला घेते. असा हा फूल बने अंगारे नावाचा चित्रपट अनेकांनी तो पाहिलाही असेल. मात्र आता मी जी कथा तुम्हाला सांगणार आहे त्यामुळे तुमचा थरकापही उडेल. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या चित्रपटाचं कथानक काहीसं प्रत्यक्षात घडलंय. बदल्याची आणि न्याय मिळवण्याची ही अनोखी कहाणी पाहूया आजच्या क्राईम रिपोर्टमध्ये. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा हा क्राईम रिपोर्ट. झारखंडची राजधानी रांचीमध्ये अगदी या चित्रपटाच्या कथेसारखीच एक सत्य घटना समोर आली. रांचीतील धुरवा या ठिकाणी एक दुहेरी हत्याकांड घडले. रविवारी रात्री धुरवा पोलीस स्टेशन हद्दीतील बालसिरिंग गावात एका तलावाजवळ दोन मृतदेह सापडले. विशेष म्हणजे ते अल्पवयीन होते, अवघ्या सोळा ते सतरा वर्षांचे. तपासात ओळख पटली. मृत व्यक्तींमध्ये एक होता खुदिया मुंडा, वय सतरा वर्ष, आणि त्याचा चुलत भाऊ बिरसा मुंडा, वय अवघं सोळा वर्ष. दोघेही खुंटी जिल्ह्यातील चमडीह गावातील रहिवासी. नेमकं काय झालं ज्यामुळे या अल्पवयीन मुलांना त्यांचा जीव गमवावा लागला, हा प्रश्न आता तुम्हालाही पडला असेलच. रांची पोलिसांनी या दुहेरी हत्याकांडाचा उलगडा केलाय आणि एका आरोपीला अटकही केली आहे. अटक केलेल्या आरोपींच्या चौकशी दरम्यान एका तरुणीसह पाच आरोपींनी हत्येचा कट रचल्याचं समजलंय. पण या सगळ्या हत्याकांडामागील कारण काय हे समोर आलंय, हे जाणून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. खरं तर अटक केलेल्या तरुणानं खुलासा केलाय की मृतानं म्हणजेच खुदिया मुंडानं मुलीवर बलात्कार केला होता आणि याचाच बदला घेण्यासाठी मुलीनं तिच्या प्रियकरासोबत मिळून या हत्येची योजना आखली होती. मुलीच्या प्रियकरानं त्याच्या मित्रांसह खुदिया मुंडाची हत्या केली, तर तिथे उपस्थित असलेल्या खुदिया मुंडाच्या भावाची हत्या करण्यात आली, कारण त्याने सर्वांना खून करताना पाहिलं होतं. म्हणजे अगदी नाहकपणे बिरसा मुंडा या घटनेत बळी पडलाय. एस पी चंदन कुमार जे या घटनेचा तपास करत होते ते काय म्हणतायत पाहूयात.
अनुसंधान में यह तथ्य सामने आया कि यह जो मृतक हैं उसमें से खुदिया मुंडा ने एक लड़की के साथ ज़बरदस्ती बलात्कार किया था। तो उस लड़की ने अपने प्रेमी को बता दिया कि उसके साथ ये घटना घटी है और उस प्रेमी ने उस आक्रोशवश उस लड़की से ही फ़ोन करके इस दोनों को, मैंने खुदिया को बुलवाया बिरसा उसके साथ में था, इसलिए वो मारा गया।
खुदियाला त्या मुलीनं भेटण्याच्या बहाण्यानं बोलावून घेतलं आणि प्रियकर आणि त्यासोबतच त्याचे चार मित्र यासोबत मिळून त्यांनी त्याचा गळा कापला आणि हे सगळं बिरसा मुंडाने पाहिल्यामुळे साक्ष मिटवण्यासाठी त्याचाही गळा कापून हत्या केली गेली. आता पोलीस मुलीसह पाच तरुणांचा शोध घेत आहेत आणि सध्या या प्रकरणात फक्त एका तरुणाला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दुहेरी हत्याकांडाची उकल केल्याचा दावा केला असला तरी जर खुदिया मुंडानं मुलीवर बलात्कार केला असेल तर मुलीनं घटनेची पोलिसांकडे तक्रार का केली नाही, असे प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. त्यामुळे खरंच बलात्कार केला होता का? इथपासून ते त्याला कायदा हातात घेण्याची वेळ का आली? हे प्रशासनाचं अपयश आहे का? आणि हे जर सगळं थोतांड असेल तर मग या दोघांच्या हत्येमागचं खरं कारण काय? हे सगळे प्रश्न अद्याप गुलदस्त्यात आहेत. बाकी या हत्याकांडाबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा.